नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, रश्मी शुक्ला असं त्यांचं नाव आहे. त्या या ठिकाणी maharashtra राज्यातील किंवा maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. क्लिअर? पाहूया आता प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अरुणा नायर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अरुणा नायर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी रेल्वे बोर्डामध्ये सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या करण्यात आलेल्या नियुक्तीबद्दल. तर लगेच आपण काय करूया, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नियुक्त्या झाल्यात मागील काही काळामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की भारताचे मुख्य माहिती आयुक्त या ठिकाणी बनलेत हिरालाल समरिया. भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेचे महासंचालक बनलेत कांचन देवी. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बनलेले होते संजय सिंग, परंतु या ठिकाणी हा संघच या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलेला आहे. बीएसईचे नवीन अध्यक्ष बनले प्रमोद अग्रवाल. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले doctor Arvind Panagariya. European investment बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनले नादिया कॅल्विनो. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्यात रश्मी शुक्ला. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचनाचे एम डी आणि सीईओ बनलेत पी संतोष. भारतीय ऑलिम्पिक संघटना मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेत रघुराम अय्यर. maharashtra राज्याचे मुख्य सचिव बनलेत नितीन करीर आणि रेल्वे बोर्डाचे सचिव बनलेत अरुणा नायर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. C B R E C R E D A I CREDAI अहवालानुसार देशातील अव्वल एम एस एम ई राज्य कोणते आहे? M S M E full form काय? मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, बरोबर. तर याच्यामध्ये देशातील अव्वल राज्य कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य या ठिकाणी एम एस एम ई मध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
maharashtra आणि तमिळनाडू महत्त्वपूर्ण योगदानकर्ते म्हणून उदयास आलेले आहेत, जे एकत्रितपणे भारतातील नोंदणीकृत एम एस एम ईच्या महत्त्वपूर्ण भागाचे प्रतिनिधित्व करतात. दुसरा पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेशने राष्ट्रीय एम एस एम ई परिस्थितीमध्ये नऊ टक्के वाटा असलेल्या पहिल्या तीन राज्यांमध्ये उल्लेखनीय स्थान प्राप्त केलेले आहे. तर या ठिकाणी देशातील मग अव्वल एम एस एम ई राज्यांमध्ये एक नंबरला आहे maharashtra, दोन नंबरला आहे तमिळनाडू आणि तीन नंबरला आहे उत्तर प्रदेश. तर या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. लगेच या ठिकाणी आपली जी काही YearBook आहे दोन हजार तेवीसची, जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस, बारा महिन्याची चालू घडामोडीची जी काही YearBook आहे ती ऑलरेडी लॉन्च झालेली आहे. ज्या पण विद्यार्थ्यांची इच्छा असेल या इयरबुकमध्ये काय भेटणार आहे तर बाराच्या बारा महिन्याचे वन लाइनरमध्ये दीडशे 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 असे सेपरेट क्वेश्चन भेटणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तीस महत्त्वाचे टॉपिक्स भेटणार आहेत, जसं की योजना, पुरस्कार, नियुक्त्या, निर्देशांक अशा प्रकारचे टॉपिक्स याच्यामध्ये समाविष्ट करून देण्यात आलेले आहेत. या सर्व इयरबुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. ही नव्याण्णव रुपयाची पेमेंट तुम्हाला कुठे करायची आहे तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे Suhas Bhise असं नाव येईल. या मोबाईल नंबरला गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम करायचं आहे किंवा या स्कॅनरला तुम्ही स्कॅन करून नव्याण्णव रुपये पाठवू शकता. स्कॅनरला स्कॅन नाही झालं तर या नंबरला तुम्ही पेमेंट करायचं आहे. पेमेंट करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नॅशनल युथ डे, ज्याला मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय युवा दिवस, केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी पर्याय क्रमांक बी बारा जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय युवा दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉइंट लिहून घ्या. या दिवशी स्वामी विवेकानंद यांची जयंती असते. संयुक्त राष्ट्र संघाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आंतरराष्ट्रीय युवा दिवस साजरा करण्यात यावा अशी या ठिकाणी घोषणा केलेली होती. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्वाचे महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी.
अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खालीलपैकी कोणते राज्य सरकार राज्यामध्ये फार्मा पार्क उभारणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोठे असं विचारलं तर ललितपूर म्हणजेच बुंदेलखंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश राज्य सरकार फार्मा पार्क उभारणार आहे अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. लगेच आपण उत्तर प्रदेशबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. एक्क्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब्स अवॉर्ड्स दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, क्रिस्तोफर नोलन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? क्रिस्तोफर नोलन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर पुरस्कारासाठी पुरस्कार मिळालेला आहे. दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. जगभर गाजलेला ओपनहायमर या चित्रपटासाठी हॉलिवूडमधील प्रसिद्ध दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलन यांना पुरस्कार भेटलेला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. The boy and the hero हा चित्रपट सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड मोशन पिक्चर या ठिकाणी ठरलेला आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या. ए आर रहमान हे गोल्डन ग्लोब पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय ठरलेले होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, महत्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. दोन हजार तेवीस मध्ये मिसेस इंडिया वनचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रुपिका ग्रोव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रुपिका ग्रोव असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी दोन हजार तेवीस मधील मिसेस इंडिया वनचं विजेतेपद पटकावलेले आहे. तर लगेच आपण काय करूया मग, जे काही महत्वाचे महत्वाचे सौंदर्य प्रतिस्पर्धा असतात त्याच्यावरती आपण चर्चा करूया. व्यवस्थितपणे लक्षात घ्या, थोडंसं कन्फ्युजिंग करणारी स्लाइड आहे, लिहून घ्या. मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार बावीस खुशी पटेल, मिस इंडिया दोन हजार बावीस सिनी शेट्टी, मिस इंडिया दोन हजार तेवीस नंदिनी गुप्ता, मिसेस वर्ल्ड दोन हजार बावीस सरगम कौशल, मिस अर्थ इंडिया दोन हजार बावीस Vanshika Parmar, Miss India U S A दोन हजार बावीस आर्या वाळवेकर, मिस दिवा युनिव्हर्स दोन हजार बावीस दिवित्या रॉय, मिस इंटरनॅशनल इंडिया दोन हजार तेवीस प्रवीणा अंजना, मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस प्रियान सेनन, मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस शेनिश पॅलेसिओस, मिस इंडिया युएसए दोन हजार तेवीस रिजुल मैनी आणि मिसेस इंडिया वन दोन हजार तेवीस रुपिका ग्रोव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या कंपनीने अलीकडेच कृष्णा गोदावरी खोऱ्यामध्ये प्रथमच तेल उत्पादन सुरू केलेलं आहे, ऑइल प्रोडक्शन सुरू केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओ एन जी सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओ एन जी सीने काय केलेलं आहे, कृष्णा गोदावरी खोऱ्यामध्ये प्रथमच for the first time oil प्रोडक्शनला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. पर्पज काय, उद्देश काय, तर देशाला ऊर्जेच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करणे हा या प्रकल्पाचा मागचा मेन उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक बी ओ एन जी सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. O N G C full form लिहून घ्या, oil and natural gas corporation, तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना चौदा ऑगस्ट एकोणीसशे छप्पन ला झाली. अध्यक्ष आहेत सध्याचे अरुण कुमार सिंग आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, युके सरकारकडून नुकतीच नाईटहूड ही पदवी कोणाला बहाल करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डॉक्टर अमृतपाल सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर अमृतपाल सिंग असं त्यांचं नाव आहे. युके सरकारकडून नुकतीच नाईटहूड ही पदवी त्यांना बहाल करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर त्यांच्या वैद्यकीय सेवांसाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. सध्या कोण आहेत अमृतपाल सिंग? तर न्यूकॅसल युनिव्हर्सिटीमध्ये जनरल प्रॅक्टिसचे प्राध्यापक आहेत. आणि पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आला, हा पदवी कोणाच्या हस्ते बहाल करण्यात आली? तर ब्रिटनचे राजे चार्ल्स तिसरे यांच्या हस्ते अमृतपाल यांना हा पुरस्कार पदवी या ठिकाणी प्रदान करण्यात आलेली आहे. युके बद्दल बोलण्यात आलं तर युके युनायटेड किंगडम ब्रिटन बद्दल लगेच चर्चा करूया. युकेचे नवीन सम्राट कोण आहेत? चार्ल्स तिसरा. पंतप्रधान आहेत ऋषी सुनक. राजधानी आहे लंडन आणि चलन वापरलं जातं पाऊंड स्टर्लिंग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, देशातील पहिल्या आरोग्यदायी आणि स्वच्छ फूड स्ट्रीट प्रसादमचे नुकतेच उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोठे असं म्हटलं तर उज्जैन या ठिकाणी. एक पॉइंट लिहून घ्या, देशभरातील सामान्य नागरिकांना शुद्ध आणि सुरक्षित स्थानिक आणि पारंपरिक अन्नाशी जोडणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, दोन हजार चोवीस मध्ये किती राज्यसभा सदस्य निवृत्त होणार आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अडुसष्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये तब्बल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अडुसष्ट राज्यसभा सदस्य निवृत्त होणार आहेत, म्हणजेच रिटायर होणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारताच्या सुचेता सतीश यांनी अलीकडेच कोणत्या क्षेत्रामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संगीत म्हणजेच म्युझिक या क्षेत्रामध्ये या ठिकाणी भारताच्या सुचेता सतीश यांनी या क्षेत्रामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. एक पॉइंट लिहून घ्या, कार्यक्रमामध्ये सुचेता सतीश यांनी एकशे चाळीस भाषांमध्ये गाणी गाऊन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, उष्णकटिबंधीय चक्रीवादळ ज्याचं नाव आहे अल्वारो कोणत्या ठिकाणाला येऊन धडकलेले आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मादागास्कर या देशाला या ठिकाणी येऊन हे जे काही उष्णकटिबंधीय चक्रीवादळ आहे ज्याचं नाव आहे अल्वारो हे येऊन धडकलेलं आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय, First cyclone of twenty twenty four. तुम्हाला एक्झाममध्ये असं सुद्धा विचारलं जाऊ शकेल की दोन हजार चोवीस मधलं पहिलं चक्रीवादळाचं नाव काय, ते कुठे येऊन धडकलं, तर त्याचं नाव आहे अल्वारो आणि येऊन धडकलं आहे मादागास्करला. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात आलेली आहे? लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी पाच जानेवारी, सात जानेवारी, नऊ जानेवारी की अकरा जानेवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.